द्राक्षावर बुरशीजन्य करपा रोगाचा प्रादुर्भाव, तयार घड कुजले, बागायतदार धास्तावले. सांगलीमधून बातमी आहे. SANGLI कवठे एकंद विक्रीसाठी तयार द्राक्ष घडावर आता नव्यानंच करप्यासारख्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. प्रथमदर्शनी काळे चॉकलेटी डाग दिसत आहेत, तर काही दिवसांनी क्रॉचिंग होऊन घडच काळे पडून नासले जात आहेत. यामुळे द्राक्षबागेतील तयार घड कुजत असल्याने शेतकरी धास्तावले आहेत. तासगाव मिरज तालुक्यातील 500हून अधिक एकर द्राक्ष बागेला त्याचा फटका बसला आहे. करपा सदृश झानतो मानससारख्या रोगाच्या संक्रमणाने बाधित बागेतील तयार मनांचे घड कुजून शेतकऱ्याचे नुकसान होत आहे. लाखो रुपये खर्चून हातातोंडाशी आलेली द्राक्षे खराब होत आहेत. छाटणीपासून 60 ते 70 दिवस झालेल्या बागांवर असा प्रादुर्भाव होत आहे. तासगाव तालुक्यातील मानेराजुरी, दिवसापूर, करोली, कवठे एकंद तसेच मिरज तालुक्यातील कवलापूर, सोनी गावातील द्राक्ष बागांवर करप्यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे. अवकाळी पाऊस, वादळ आणि वादळी आणि ढगाळ हवामान अशा नैसर्गिक आपत्तींना तोंड देणाऱ्या द्राक्ष बागायत शेतकऱ्यांसमोर आता नव्यानंच करपा सदृश रोगामुळे संकट निर्माण झालेलं आहे. प्रादुर्भाव रोखण्यासाठी दैनंदिन औषध फवारणी, प्रतिबंधक उपाययोजनांसाठी वाढीव खर्च करावा लागत आहे. Bureau report, SBN Marathi, Kavathe Ekant.